नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मोरगाव मैदानामध्ये भुंगाचा सेमी क्रमांक किती, चिमण्याचा सेमी क्रमांक किती, वेगाचा शेवट सर्जाचा सेमी क्रमांक किती, तसेच अ, सोन्या बावीस अकरा कॉकटेलचा सेमी क्रमांक किती, प्रेक्षणीय लढती बघायला मिळणार आहेत. सध्या सेमी पुकारणं चालू आहे, तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. सेमी क्रमांक दोन चिमणे आणि साई ही टॉपचीच जोडी आहे. सेमी क्रमांक दोनमध्ये तास तीनवर चिमणे आणि साईची गाडी लागलेली आहे आणि सेमी क्रमांक दोनमध्ये वेगाचा शेवट सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या तास सहावर लागलेली आहे. म्हणजेच सेमी क्रमांक दोनमध्ये चिमण्या साई वस सर्जा बावऱ्या अशी प्रेक्षणीय लढत बघायला मिळेल सेमी दोनमध्ये. चिमण्या साईचा तास आहे तीन आणि सर्जा बावऱ्याचा तास आहे सहा. आणि अ, भुंगा आणि तेजाचा सेमी क्रमांक किती? तर भुं भुंगा आणि तेजाचा सेमी क्रमांक आहे सेमी चारमध्ये तास आठवर, सेमी चारमध्ये तास आठवर भुंगा आणि तेजा. तर त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक चारमध्ये सोन्या बावीस आणि बावीस अकरा आणि कॉकटेलची गाडी आहे. म्हणजेच काय, सेमी क्रमांक चारमध्ये सोन्या बावीस अकरा कॉकटेल विरोध विरुद्ध भुंगा तेजा. सोन्या बावीस अकरा कॉकटेलचा तास क्रमांक सात आहे आणि कडेने गाडी लागली आहे भुंगा आणि तेजाचा तास आठवर. धन्यवाद भावांनो.